सोशल मीडियाच्या दुनियामध्ये वन्य प्राणी शिकार करत असतानाचे तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील. यापैकी काही व्हिडिओ हे काहीसे भीतीदायक असे असतात. सध्या गुजरातमध्ये देखील असाच एक जोरदार व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका सिंहिणीने गायीवर झडप घातली. पुढे या गायीला वाचवण्यासाठी चक्क शेतकरी मालक हा सिंहाशी भिडलेला आहे. पुढे असं थरारक काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एका सिंहिणीने गायीवर झडप घातलेलं तुम्हाला पाहायला मिळते. हे पाहताच तिथे उभे असलेला हा शेतकरी अस्वस्थ होतो, आपल्या गायीजवळ जातो आणि त्या सिंहिणीला पळवून लावण्याचा प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ या ठिकाणावरून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशानं रेकॉर्ड केला आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक गाय सिंहिणीच्या तावडीत सापडलेली आहे. या क्रूर प्राण्याने त्याच्या मजबूत जबड्यामध्ये या गायीची मान पकडलेली आहे. ही गाय सिंहिणीच्या तावडीतून सुटण्याचा आटोकाट प्रयत्न करताना पाहायला मिळते, पण ती सिंहिणीच्या तावडीतून सुटण्यात मात्र वारंवार अपयशी होत आहे. या संघर्षादरम्यान दोन्ही जनावरं रस्त्याच्या कडला जातात. यावेळी गायीचा मालक तो शेतकरी वाघासारखा अत्यंत धाडसाने हातवारी करत त्या सिंहणीला हाकलून लावण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. शेतकऱ्याने आटोकाट प्रयत्न करून देखील सिंहीण काही गायीला सोडायला तयार नसल्याचं दिसतंय. हे पाहून हा शेतकरी रस्त्याच्या कडेला पडलेला एक मोठा दगड उचलून सिंहिणीच्या दिशेने धावू लागतो. यावेळी मात्र शेतकरी जोरात आवाज करत आपल्या दिशेने पळत येत असल्याचे पाहताच शेतकरी या दोन्ही प्राण्यांच्या जवळ पोहोचू लागताच सिंहीण तिथून पळ काढते. या viral झालेल्या व्हिडिओतील शेतकऱ्याच्या धाडसाचं मात्र कौतुक केलं जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.